आज कार्तिक शुद्ध एकादशी असल्यामुळे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला आकर्षक अशा फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की विठ्ठलाचा गाभारा असेल, रुक्मिणी मातेचा गाभारा असेल, सोळखांबी असेल, चारखांबी असेल, अशा देवाच्या विविध भागांना जवळपास 5 टन फुलांचा वापर करून ही सजावट करण्यात आलेली आहे. विठ्ठल भक्त पुणे येथील जे आहेत राम जांभूळकर यांच्या वतीने खरं सजावट करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर यामध्ये जवळपास 30 प्रकारच्या फुलं वापरलेली आहेत. गुलाब असेल, शेवंती असेल, सुपारीची फुलं असेल, ऑर्किड असेल, पिवळा गुलाब असेल, लाल गुलाब असेल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या देशी विदेशी फुलांनी खरं तर विठ्ठलाच्या मंदिराला असं आकर्षक पद्धतीने सजवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच सजावटीमध्ये देवाचं जे रूप आहे अतिशय खुलून दिसताना आपल्याला पाहायला मिळतं. आज सकाळी खरं तर विठ्ठलाची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाल्यानंतर खरं तर विठ्ठलाच्या दर्शनाला सुरुवात झाली देखील आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत हे संपूर्ण मंदिर जे आहे म्हणजे विठ्ठलाचा जो गाभारा असेल, त्याचबरोबर समोरचा महाद्वार असेल, सगळा परिसर खरं तर फुलांनी आता खरं तर सजावट केली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत या सजावटीमध्ये संपूर्ण देवाचं रूप हे अधिकच खुलून दिसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन जगदीश सर, रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.